आहे. आपल्या जिल्ह्यातली इंदापूरचा हा पैलवान आहे आणि झी महाराष्ट्र कुस्ती दंगल चा हिरो ठरलेला सागर मार्कंड पंच म्हणून आता एन I S केलंय. त्यामुळं हाही कोर्स असतो, सोपं नाही पंचगिरी करणंही. काय येणार आहे, काय होतंय राव. चला पुढचे पैलवान मॅट जवळ येऊन थांबायचे लगेच. परत मुलींचा गट आपल्याला घ्यायचा आहे. माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अजित पवार आणि उद्या तर खास महिलांसाठी एक गॅलरी आपल्याला बोर्डावर येऊ द्या, बोर्डावर आल्याशिवाय नाही होऊ द्या. दोन मिनिटं, आता महत्वाचा गट आहे. चला काय झालं नाही चालू. संदीप धोत्रे हातवरती करा. गोरख गव्हाणे अन्नापूर, अजित पवार अन्नापूर, लाल काश्यम आणि महेश पवार शिरूर निळा काश्यम तयार राहा. मॅट जवळ या. अजित पवार, महेश पवार. वा वा, व्यवस्थित खेळा. डाव प्रतिडावाचे उधळ हो आणि सांभाळून खेळा. प्रतिस्पर्धी जखमी होणार नाही अशा पद्धतीने डावपेच झाले पाहिजेत. खिलाडू वृत्ती दाखवली पाहिजे. रामायण महाभारतातली कुस्ती नाही. रामायण महाभारतातली कुस्ती मल्लविद्या प्रतिस्पर्ध्याला ठार मारूनच मल्लयुद्धाचा निकाल लागायचा. म्हणून कृष्ण चाणूर मल्लयुद्ध, बलराम मुष्टिक मल्लयुद्ध, कृष्ण कंस मल्लयुद्ध, वा भीम जरासंध मल्लयुद्ध, अशी रामायण महाभारतात मल्लयुद्ध गाजली गेली आणि काळ बदलला. कुस्ती मल्लविद्येचा संस्थापक भगवान श्रीकृष्णाला म्हटलं जातं. मल्लविद्येचा शिल्पकार. शेवटी मानवाला पोषण आणि संरक्षण कसं करायचं यासाठी बलोपासना निर्माण झाली. वा, आणि त्याला खेळाडू वृत्तीचं पहिलं मैदान मथुरेचा सम्राट कंस राजानं बनवलं. पहिलं कुस्तीचं मैदान हजारो लोकांच्या साक्षीनं सुरुवात तिथून झाली.
काळ बदलत जातो, परंतु खऱ्या अर्थानं शिवकाळात या कुस्तीला शिवरायांनी लावलेलं रोपटं त्याला पेशवे काळामध्ये भर आला. निजामाचे मल्ल आणि आपल्या पेशव्यांचे मल्ल, महाराष्ट्राचे मल्ल असं मल्लयुद्ध त्या काळी पुण्यामध्ये रंगत राहायचं. पूर्वी राजाश्रय होता हो, आणि साईड चालतो म्हणून सातत्यानं केला जाणारा व्यायाम. कुस्ती म्हणजे तपश्चर्या आहे, तपश्चर्या सबबी चालत नाही, अखंड साधना. भले भले मोठे मोठे पैलवान अखंड साधना, एक दिवस सुद्धा रेस्ट चालत नाही, कारण चालत नाहीत. नाही तर आज मूड नाही, उद्या कोणाचं लग्न, परवा कोणाचा वाढदिवस, उद्या कधी येत नाही. टोप्या मागवा, हा आक्रमकता दाखवा, काहीतरी करा, त्याचीच कुस्ती आहे. म्हणून वेळ कुणासाठी थांबत नाही. समय बडा बलवान है, वक्त किसी का इंतजार नहीं करता. आणि म्हणून वेळ कुणासाठी थांबत नाही. ओ आक्रमक झालाय, अरे वा, आपते अशी ही ताकद. भारंदाज पकडल तिथं डाव आहे हो. चार दहा, चार दहा, सलग दहा गुण मिळवले. किंवा अजित पवार अन्नापूर, महेश पवार शिरूर. ओ चालतो साईड चालतो. काय झाले का? अजून चार बारा.
मध्ये खेळा, सेंटरला खेळायचं पैलवान, म्हणून पायात शूज परिधान करा. प्रत्येक ओपनच्या पैलवानांना पायात शूजच पाहिजेत. चला पुढचे अजित पवार. रे अजून एक राऊंड आहे, आखाड्याजवळ येऊन थांबायचंय. रेस्ट आहे, रेस्ट. चार तेरा असा गुणफलक आहे. परत निर्णायक फेरीला प्रारंभ. पुढची एक तगडा कुस्ती आपल्याला, अनेक कुस्ती आहेत अशा, आणि म्हणून या गटावरती सर्वांचं लक्ष आहे. भरघोस इनाम, भरघोस बक्षीस असलेली एकमेव महाराष्ट्राची तालुका स्तरीय ही स्पर्धा आहे, मर्यादित. तांत्रिक गुणाधिक्य. थांबा, दहाचा फरक आहे, चार सतरा, दहाचा फरक असल्यानंतर ह्या महत्वाचा नियम आहे. दहाचा फरकानं तांत्रिक गुणाधिक्यावरती काय झालं? अजित पवार पहिला पुकार, महेश पवार पहिला पुकार.